अनेकांना असं वाटत असतं की पैसा असेल तरच आपण investment करू आणि तरच आपला खऱ्या अर्थानं पैसा बनेल, पण तसं नाही आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवट पण पहा, चॅनलला फॉलो केलं नसेल तर फॉलो करा. पहा, पैसा गुंतवणुकीचा ज्यावेळेस विषय येतो, पैसा वाढवायचा ज्यावेळेस विषय येतो, त्यावेळेस तुमच्याकडे पैसा किती आहे आणि तुम्ही किती गुंतवताय हे महत्वाचं नसून तुम्ही किती जास्ती वेळ गुंतवताय हे महत्वाचं आहे. आणि याच कन्सेप्टला power of compounding म्हणतात. एक उदाहरण पाहू आपण. 10,000 रुपयाची SIP जर 25 वर्ष केली तर 2 कोटींपेक्षा जास्ती कॉर्पस बनतोय. आणि तेच जर 5 वर्ष डिले केले, म्हणजे जर 10,000 SIP 20 वर्षांसाठी केली तर निम्मा कॉर्पस बनतोय, म्हणजे 1 कोटीपर्यंतच आपला कॉर्पस बनतोय. मग 5 वर्षाची किंमत ही जवळपास 1 कोटी रुपयांची अशी होऊ शकते जर तुम्ही डिले केला तर. यातून आपल्याला काय लक्षात येतंय तर पैसा महत्वाचा नाहीये तर वेळ महत्वाची आहे. तुम्ही जेवढा डिले कराल त्याची तेवढी तुम्ही किंमत मोजाल. म्हणूनच वेळ न दडवता तुम्ही पैशाला कामाला लावायला सुरुवात करा. या नंबरवरती संपर्क करा आणि आम्ही तुम्हाला जास्तीत जास्त चांगलं मार्गदर्शन करायचा प्रयत्न करू. Thank you.